आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोन हजार चारशे सातवर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. कथा करुनिया मोल जापे घेती, तेही दोघे जाती नरकामध्ये. ब्रह्मपूर्ण करा ब्रह्मपूर्ण करा, अखंड स्मरा राम नाम, मधुर वाणीच्या नका पडो भरी. जाल येम पुरी भोगावया, तुका मने करी ब्रह्मांड ठेंगणे, हात पसरी धिने धिंग त्याचे. ब्रह्मपूर्ण करा ब्रह्मपूर्ण करा, अखंड स्मरा राम नाम. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, कथा करून या मोल जापे घेती, तेही दोघे जाती नरकामध्ये. कारण महाराज सांगतात, जे कथा करून या मोल म्हणजे पैसे घेतात. आता गावगाव कथा आहे, असे एकही गाव नाही तिथं कथा नाही, सप्ताह नाही. आता या उन्हाळ्यात तर एवढे सप्ते आणि एवढ्या कथा आहेत ते विचारता सोय नाही. म्हणून त्या गावामध्ये पाच हजारापासून कमीत कमी पाच लाखापर्यंतचा मोठा महाराज आणायचा, मोठी कथा ठेवायची, असं त्या गाववाल्याला प्रत्येकाला वाटतं. महाराजांनी या अभंगामधून सांगितलं की जे कथा करून या मोल घेतात आणि एक रुपयापासून एक कोटीपर्यंत त्या सप्त्याला, त्या कारण कथेला देणगी देणारे जे लोक आहेत ते त्यांच्या जीवनामध्ये नरकामध्येच जावं लागतं. आता हे प्रत्येक महाराज लोकाला कमीत कमी हे माहीत आहे. माहीत नसलं तर जगद्गुरु तुकोबारायचा गाथा नसला तरी तुम्ही गुगलवर सर्च करा, हे अभंग तुम्हाला मिळतील. कथा करून या द्रव्य देती घेती, तया अधोगती नरकवास, रब रब कुंभक भोगिती यातना, नये नारायणा करुणा त्याची. कारण अशा मनुष्याची नारायणाला सुद्धा करुणा येत नाही. कारण का करुणा नारायणाला येत नाही? कारण संत त्यांच्या जीवनामध्ये सांगूनही जर या जगामध्ये लोक ऐकत नसतील तर नारायणाला त्याची क्यू येण्याची गरज काय आहे? म्हणून याच्याबद्दल माऊली म्हणतात, जे क्लेशगावीच्या उकरडा, भवपुरीच्या पानवडा, ते तम योनी तया मुडा वृत्तीची दे, मग आराचेनी नावे तृणही ते ते नुगवे, ते ते व्याघ्र वसी काढवे तैसे ये करी, तेथे शुदा दुःखे बहुते तोडून खाते आपण याते, मरमरो मागते होतची असती. कारण सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक सोळा भूमी क्रमांक चारशे सात ते चारशे नऊ पर्यंत माऊली सांगतात की माऊली म्हणतात, ज्या मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये मनुष्य देह मिळालेला आहे आणि मनुष्य देह त्याला मिळालेला असून त्या मनुष्य देहाचे कर्तव्य कळालेले नाहीत किंवा मनुष्य देहाचं त्यानं कर्तव्याचं पालन केलेलं नाही, त्या मनुष्याला भगवान सांगतात, मी अशा योनीला घालतो जिथं की वाघ, सिंह, साप, विंचू असे हिंसक प्राणी आहेत, अशा योनी तशा जंगलामध्ये त्याला मी जन्माला घालतो. ते आधीच क्रूर असतात, आधीच नीच असतात, मग त्याला तहान लागली असता त्याला मी पाणी देत नाही, त्याला भूक लागली असता त्याला मी अन्न देत नाही, नव्हे नव्हे त्याला झोप आली असता त्याला तृण म्हणजे त्याला झोपायला गवतही देत नाही. मग हे जे भुकेलेले पा प्राणी आहेत, नीच आहेत, मग ते काय करतात, त्याच्या डोळ्या देखत त्याच्या देहाचे लचके तोडतात, म्हणजे मांस खातात. त्याच्या डोळ्यानं तो पाहतो पण काहीच करू शकत नाही, कारण त्या सिंह वाघापुढे ह्याचं काही चालत नाही. ते स्वतःचं मरण त्याच्या जीवनामध्ये स्वतः पाहतो. ही फक्त पहिल्या मुक्कामाचा पहिला पडाव सांगितला असं भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये अर्जुनाला सांगतात. असे कल्पचे कल्प त्याच्या जीवनामध्ये त्याला त्या येवणीमध्ये त्याला मी भटकवीत राहतो, त्याला बाजूलाच काढीत नाही असं महाराज सांगतात. तरी या जगामध्ये माझ्या मते की कथा करून द्रव्य देणारे आणि घेणारे यांचं प्रमाण वाढतच चाललेलं आहे, याच्याबद्दल काही कमी व्हायला तयार नाही. हा सध्या चाललेला व्यवसाय आहे. आता हे महाराज सांगतात, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये याच्याबद्दल काय नि निर्धार करायचा आहे, कसं तुम्हाला वागायचं, हे तुम्हाला वैयक्तिक अधिकार दिलेला आहे असं अभंगाच्या पहिल्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, ब्रह्मपूर्ण करा ब्रह्मपूर्ण करा अखंड स्मरा रामनाम. आता ब ब्रह्मपूर्ण करा ब्रह्मपूर्ण करा, दोन वेळेस महाराजांनी ब्रह्मपूर्ण करा असं म्हटलेलं आहे. कारण काय त्याचं? कारण दोन वेळेस म्हणण्याचं कारण आहे की आपल्या जीवनामध्ये दोन भक्ती आहेत, एक सगुण भक्ती आहे आणि एक निर्गुण भक्ती आहे. निर्गुण भक्तीनं तरी त्या ब्रह्माची प्राप्ती करून घ्यावी लागते किंवा सगुण भक्तीने तरी तुमच्या जीवनामध्ये ब्रह्माची प्राप्ती करून घ्यावी लागते. ब्रह्माचा अनुभवच तुमच्या जीवनामध्ये घ्यावा लागतो, त्याला ब्रह्म पूर्ण केलं असं म्हणतात. आता महाराज सांगतात की तुम्हाला ब्रह्म पूर्ण करायचं असेल तर अखंड स्मरा रामनाम. काय करा, त्या रामनामाचं अखंड स्मरण करा तुमच्या जीवनामध्ये, तर काय होईल तुम्हाला, ते ब्रह्म पूर्ण होईल, त्या ब्रह्माची तुमच्या जीवनामध्ये अनुभूती येईल.
असं महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, मधुर वाणीच्या नका पडो भरी, जाल येम पुरी भोगावया. आता मधुर वाणी म्हणजे आता बरेच लोक त्यांच्या जीवनामध्ये गायक आहेत. सुंदर एखादा त्यांनी अभंग म्हणलेला आहे. एका अभंगावर ते मोठे भागवताचार्य, रामायणाचार्य या जगामध्ये झालेले आहेत. लोक त्यांना पाच पाच लाख रुपये फी देऊन बोलवतात केवळ एक अभंग, किंवा त्यांना गाता येतं, मधुर आवाज आहे, भगवंतानं मधुर वाणी दिलेली आहे. आता मधुर वाणी दिलेली आहे पण ते कथा करून या मोल घेतात, म्हणजे धन घेतात. मग धन देणारे आणि धन घेणारे हे दोघंही नरकामध्ये जातात. म्हणून ह्या मधुर वाणीच्या तुम्ही नादाला भरी पडू नका म्हणतात महाराज. ह्या मधुर वाणीच्या भरी पडलात तर काय होईल तुम्हाला? जाल येमपुरी भोगावया, कारण येमपुरीला तुम्हाला भोगायला जावं लागल असं स्पष्ट महाराज सांगतात. ह्याच्यावर मी एक उदाहरण देतो. एक मोठा महाराज, कारण कोण, कारण पाच पाच लाख रुपये कथा घेणारा, दोन दोन वर्षे ज्याची तारीख मिळत नाही असा महाराज, आणि एक मोठा राजकारणी नेता योगायोगानं अचानक त्यांना हार्ट अटॅक आला आणि दोघंही वारले. आता दोघंही वारल्यानंतर त्यांना येम न्यायला आला. आता हे दोघंही मोठे आहेत, मग आता दोघंही मोठे आहेत, मग दोघाकडेही गर्दी पडलेली आहे. लोक कसं आहे, मोठा महाराज मेला, मोठा राजकर्ता मेला, म्हणजे मग काय त्याचे कोट्यावधी लोक त्याच्या मातीला गेलेले आहेत. मग मातीला गेलेले आहेत तर महाराजाच्याही कोट्यावधी आमचं वारकरी संप्रदाय भोळा, तिथं त्या वा तिथं जातो त्या महाराजाच्या तिथं, आणि तिथं लगेच आमच्यासारखे मोठे मोठे अभंग गातात. गेले दिगंबर विश्वर विभूती, गेले दिगंबर विश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी, हो राहिल्या त्या कीर्ती जगा माझी, वैराग्याच्या गोष्टी ऐकिल्या त्या कानी, वैराग्याच्या गोष्टी ऐकिल्या त्या कानी, आता ऐसे कोणी होणे नाही, आता ऐसे कोणी होणे नाही, गेले दिगंबर विश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी हो, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. सांगतील ज्ञान म्हणतील खून, नयेची साधन निवृत्तीचे, नयेची साधन निवृत्तीचे, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी हो, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. असं मोठं मोठं गुणगान गातात. आता ह्यांनाही कळत नाही की ते दिगंबर झालेत, कारण माऊली, कारण हे नामदेवरायाचा अभंग आहे. आणि मग तिथं आता मग ते कोठ्यावधी लोक तिथं आलेले आहेत, येम त्यांना घेऊन जातात. आता हे दोघं मोठा महाराज आहे, तो म्हणतो मी मोठा महाराज आहे, जगाला ज्ञान सांगितलेलं आहे, अरे मी व्ही आय पी आहे, माझी काहीतरी वेगळी व्यवस्था कर. ती यम सांगतो की तुझ्या जीवनामध्ये कसलंच पुण्य नाही, तुला आता नरकवासाशिवाय दुसरी गत्यंतर नाही. कितीही व्ही आय पी म्हटलास तरी तुझ्या जीवनामध्ये तू काय केलास, कथा करून या द्रव्ये घेती देती तया अधोगती नरकवास. अरे तुझ्या जीवनामध्ये भगवंताच्या कथेचं तू बाजार मांडलेला आहेस आणि तुला तुझ्या जीवनामध्ये अजिबात त्या भगवंताला दया नाही. आता तुला हे नरकवास तुझ्या जीवनामध्ये भोगावाच लागल. तू मोठ्या बाता तुझ्या जीवनामध्ये सांगू नये. तो म्हणतो असं कसं, मी व्ही आय पी आहे, बघ खाली लोक मला विभूती म्हणालेले आहेत, एवढं मोठं वर्णन लोक करीत असतात त्यांच्या जीवनामध्ये. यमानं सांगितलं ते कारण कसं आहे ते लोकच, कारण हे कलियुग आहे म्हणले, या कलियुगामध्ये हे वर्णन चालूच राहणार आहे म्हणले, त्या बाता ते खालीच तुझ्या जीवनामध्ये मार म्हणले. आता तुला कोणत्या योनीला जायचं इथं, कारण तुझ्या जीवनामध्ये कसलं आता, कारण ही यमपुरी आहे म्हणले, इथं अनेक योनी आहेत म्हणले, अनेक पडाव आहेत म्हणले, तुला जी पसंत पडल तुला तेवढी मुभा देतो म्हणले. कोणत्या, कारण तिथं काही कढईमध्ये टाकायलेले आहेत, तप्त भूमी अंगा लोळविती, कारण तुकाराम महाराज म्हणतात मी माझ्या जीवनामध्ये स्वतःचं बोलत नाही, लाल बुंद अशा जमिनीवर त्याला लोळवितात, कारण अंगामध्ये असे शस्त्र घालतात, अशा योनी कढईमध्ये तेलाच्या टाकलेलं आहे, काही जणाला जाळलेले असेच त्याला एक एक योनी दाखवायला चालू की ही चांगली नाही, ती चांगली नाही, ती चांगली नाही, असा करीत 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 त्याला म्हणले बघ ठीक आहे, तुला कोणती येऊन म्हणजे कोणत्या या यमपुरीमधल्या ह्याच्यामध्ये जायचं ते सांग म्हणले. मग शेवटची योनी होती.
ते राजनेता दोघंही त्यांच्या जीवनामध्ये वैभव भोगलेले, कारण इथं मान सन्मान, लाखो शिष्य, धन लोभाच्या मागं लागल्यामुळं, कारण लाखो माया त्यांच्या जीवनामध्ये जमा केलेली आहे, कोट्यावधी रुपये जमा केलेले आहेत. मग त्याने सांगितलं शेवटचं पडाव होता, शेवटचं यमपुरी म्हणले मग इथं म्हणले तिथं होता, कारण विष्ठा आणि खाली कारण मूत्र होतं, कारण कमरेत उभा राहायचं तिथं विष्ठेमध्ये आणि त्या कारण त्या मूत्रामध्ये उभा राहायचं, मग तोंडाला प्यायला ते मिळतं. म्हणले हे चांगलं आहे म्हणले, मस्त मग निरसं दूध पिलेलं म्हणले आमच्या जीवनामध्ये, चांगलं चांगलं खाल्लेलं आहे म्हणले, काही खायला मिळतं, काही प्यायला मिळतं म्हणले. राजनेता म्हणले आम्ही दिल्लीमध्ये हीच केलेलं आहे म्हणले, मस्त विस्की मिळते, काय म्हणा म्हणायचे थम्सअप मिळतं, काय पाहिजे ते मिळतं म्हणले. ठीक आहे म्हणले, खाली थोडं बेकार आहे म्हणले, पण काय पर फरक पडला म्हणले, थोडं खाली बेकार असलं तरी, कारण विष्ठेमध्ये उभं राहायचं आहे आणि मूत्र आहे, ही एवढं दोन गोष्टी बेकार आहेत. दोघांना राजनेत्यांना आणि त्या कारण मोठ्या महाराजानं मान्य केलं की ही आम्हाला यम राजा ही मान्य आहे म्हणले, या योनीमध्ये टाक म्हणले, या कारण ह्याच्यामध्ये टाक म्हणले, या नरकामध्ये आम्ही नरकवास भोगायला तयार आहोत. दोघंही तयार झाले म्हणले आम्ही जन्मभर लोकाला उभा राहून कीर्तन केलेलं आहे. नेता म्हणला जन्मभर आम्ही उभा राहून माईक पुढे लोकाला मोठमोठं भाषण मारलेलं आहे, हे आमच्यासाठी योग्य आहे म्हणले, आणि हे आम्हा आमची निवडही चांगली आहे असं म्हटले. ठीक आहे म्हणले. त्या यमाच्या म्हणण्याप्रमाणे त्या दोघाला, मोठ्या नेत्याला आणि त्या मोठ्या महाराजाला, त्या कारण त्या जिथं म्हणजे मूत्र आणि विष्ठा आहे अशा योनीमध्ये त्या ह्याच्यामध्ये नरकामध्ये टाकण्यात आलं. आता टाकण्यात आलं, यम निघून गेला. एक तासानंतर लगे आदेश आलता, ह्यांना काय प्यायला मिळालं, खायला मिळालं, आनंद वाटायला ह्यांच्या जीवनामध्ये. म्हणले ठीक आहे, खाली थोडा आहे म्हणले, घाण आहे म्हणले खाली, पण काय म्हणले प्यायला खायला चांगलं मिळालेलं आहे म्हणले, मिन म्हणेल ते मिळालेलं आहे म्हणले. एक तासानंतर आदेश आला, शीर्षासन करा, आता खाली मुंडकं वरी पाय करा. अरे म्हणले ही तर लय अवघड आहे म्हणले, आता हे शीर्षासन कसं करायचं म्हणले. आता आदेश म्हणल्यानंतर काय, तिथे यमपुरीमध्ये आदेश दिला जातो. आता ठीक आहे, राजनेता त्याच्या जीवनामध्ये म्हणला आम्ही शीर्षासन केलेलं आहे, मलमूत्र आमच्या जीवनामध्ये पेलेलं आहे. आता महाराजाला त्याच्या जीवनामध्ये अवघड वाटायलं, कारण इथं अमृताच्या गोष्टी बोललेल्या लोकाला, कारण दूध नरस निरसं पेल्यालं आणि असं गादीवर लोळलेले हे महाराज वैभवामध्ये, राजवैभवामध्ये वागलेले, त्याच्या जीवनामध्ये त्याला अवघड वाटायला. म्हणून यमपुरी ती यमपुरीच आहे. तुमच्या जीवनामध्ये मग तुम्ही राजा असा किंवा तुम्ही महाराज असा किंवा तुम्ही सामान्य मनुष्य असा, तुमच्या जीवनामध्ये जो कथा करून या मोल देतो आणि जो मोल घेतो त्याच्या जीवनामध्ये त्याला नरकवास हा भोगावाच लागतो. हेच जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, हेच माऊली सांगतात, हेच भगवान श्रीकृष्ण गीतेमध्ये सांगतात. आता आपल्या जीवनामध्ये आपण काय करायचं, काय निर्णय घ्यायचा हे आपल्याला प्रत्येकाला अधिकार दिलेला आहे. असं अभंगाच्या दुसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये, अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, हात पसरी धिने धिंग त्याचे. आता महाराज सांगतात की माझी भगवंताची कथा करणारा तो मनुष्य, तो महात्मा त्याच्या जीवनामध्ये, कारण त्याच्या वाणीमध्येही कारण ताकद होती, त्याची मधुर वाणी होती, पण त्याच्या जीवनामध्ये त्यानं एवढी घोर चूक केलेली आहे. मला तो प्रिय असणारा भक्त माझ्या जीवनामध्ये त्यानं काहीही मागितलं असतं, ब्रह्मांड ठेंगणे, या ब्रह्मांडामधली कोणतीही वस्तू मागितली असती किंवा या ब्रह्मांडाला ठेंगणं जरी त्यानं म्हटलं असतं तर मी त्याची ती इच्छा पूर्ण केली असती. पण त्याने एवढं घोर पाप केलेलं आहे आणि एवढं घोर पाप त्यानं नुसतं केलेलं नाही, लोकाला त्यानं दिशाभूल केलेली आहे. भगवंत प्राप्तीची दिशाभूल करणं हे ते पाप करणारा म्हणजे ते देणाऱ्यापेक्षा हे घेणाऱ्याला अत्यंत वाईट आहे. म्हणून भगवान सांगतात की मी तुझी दया तुझ्या जीवनामध्ये करू शकत नाही. तू त्या शिवाच्या बरोबरी मी तुला मानलेलं होतं, पण तुझ्या जीवनामध्ये हे कथा करून तू मोल घेतलास. देणाऱ्याला त्याच्या जीवनामध्ये अज्ञान असेल, काही लोकाला त्याच्या जीवनामध्ये कळत नाही, सर्वच लोकाला धर्मशास्त्र थोडं थोडंच कळतं, ते देवाच्या नावाखाली त्यांच्या जीवनामध्ये देतात. पण जे घेणारे असतात, म्हणजे जे कथा ठेवणारे असतात, ते मा चंद्रे असतात, त्यांना कळतं त्यांच्या जीवनामध्ये. मग हे कळणारे जे लोक आहेत, जे ज्ञानी म्हणणारे आहेत, त्यांच्या जीवनामध्ये तर नरकवास आणि एवढा कठोर नरकवास त्यांच्या जीवनामध्ये भोगावा लागतो. भगवान सांगतात मी यांना माफच करीत नाही, कल्पचे कल्प आयुष्य ह्यांना तरफडत राहतो. ह्यांना असल्या येवणी मी पहिला मुक्काम सांगितला की की तिथं वाघ सिंह आहेत, ह्याच्यापेक्षा अशा कठोर योनीमध्ये त्यांना बाहेरच निघू देत नाही. आता तुमच्या जीवनामध्ये बाहेरच जर भगवान निघू देत नाहीत, कारण भगवंताला जास्त राग कशाचा येतो? तर संत त्यांच्या जीवनामध्ये इथं येतात, इथं येऊन त्यांच्या जीवनामध्ये स्वतः आचरण करतात, आचरण करून ते जगाला ज्ञान सांगत असतात आणि आ त्यांचं तुमच्या जीवनामध्ये ऐकत नाही, संताचा तुमच्या जीवनामध्ये अपमान करता. म्हणून साडेतीनशे वर्षे झालं जगद्गुरु तुकोबारायांनी सांगून, माऊलींनी साडेसातशे वर्षे झालं सांगून या जगामध्ये परिवर्तन नाही. म्हणून या कथा कीर्तन हे भागवत कथा याचं सध्या बाजारीकरण झालेलं आहे. हे बाजारीकरण कुठंतरी थांबवावं असं मला वाटतं. आता थांबवायचं का नाही? महाराजांनी तर त्याच्याबद्दल कठोर बोललेले आहेत, भगवान त्याच्याबद्दल कठोर बोलतात. शिक्षा तुमच्या जीवनामध्ये किती कठोर आहे हे कळून जर आपल्या जीवनामध्ये न कळतेपणाचं अज्ञान घेत असताल मग तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला माफीच नाही, मग तुम्हाला ते दुःख त्या नरकामध्ये जावंच लागतं. मग येम जी करील ती शिक्षा तुमच्या जीवनामध्ये ती भोगावीच लागते. भगवान तर सांगतात की तुम्हाला कल्पचे कल्प आयुष्य परत तुम्हाला मनुष्य देहाला यायला मिळत नाही, एवढी कठोर अशी शिक्षा मिळते. म्हणून आपल्याला विवेक दिलेला आहे, बुद्धी दिलेली आहे. म्हणून प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये काय करावं? अखंड स्मरा रामनाम. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये घरामध्ये बसा, तुम्हाला तुमच्या वाटेला आलेलं कर्म करीत करीत रामनामाचं स्मरण करा. पण दान धर्म करीत असताना विवेकपूर्वक, विवेक दिलेला आहे आपल्या जीवनामध्ये, त्या विवेकपूर्वक आपण जर दान नाही दिलं तर आपल्याला हे एक रुपये देणारापासून कोट्यावधी रुपये दान देणाराला त्याच्या जीवनामध्ये नरकामध्येच जावं लागतं. हेच महाराजाला या अभंगामधून सांगायचं आहे. माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी, जगद्गुरू तुकोबाराय, पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.